आम्ही आता आलोय डी मार्टला आणि माझी बहीण वैशाली lift madhe पहिल्यांदाच बसतीये. <laughs> लिफ्ट हल्ल्यानंतर थोडीशी घाबरली ती, पण भारी आहे. म्हणजे हा एक्सपिरियन्स यायला पाहिजे. तर चला डी मार्टला चाललोय आपण. आणि डी मार्टमध्ये काय व्हिडिओ काढला नाही म्हणून फोटो अटॅच केलेत. त्यानंतर आम्ही शेजारीच असलेल्या एक तळ्या आहे तिथं, तर त्या तळ्यावरती गेलो. मस्त वातावरण होतं जबरदस्त. तिथेही व्हिडिओ काढले नाही पण फोटो जबरदस्त आले. दिवस मावळतानाची वेळ होती आणि खतरनाक एन्व्हायरमेंट होतं. जबरदस्त फोटो आलेत आणि तेच अटॅच केलेत. लय एवढं भारी वाटत होतं, खतरनाक खतरनाक. आत्ता आपण आलो आहोत आळंदीला, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आता गाडी पार्क केली आणि आतमध्ये आलोय. मेन दरवाजातून आपण एंट्री करतोय आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मस्तपैकी दर्शन घेऊ आणि नंतर निघू मग. हे आहे मंदिर आणि इथंच आपल्याला आतमध्ये दर्शन घ्यायचं आहे. गर्दी आहे थोडीशी. मस्त आम्ही रांगेत उभा राहिलोय आणि खाली बघू शकता फुगड्या घातल्या जात आहेत. वारकऱ्यांचा म्हणजे काय म्हणताय त्याला, महाराष्ट्राचं आराध्य दैवत जे विठ्ठल आहे आणि त्यांचे वारकरी जे आहेत, हा संप्रदाय खूप मोठा आहे, वारकरी संप्रदाय. आणि त्यांचेच एक संत असलेले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रा म्हणण्यापेक्षा पूर्ण जगामध्ये ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, वयाच्या अगदी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, तर ते असे संत ज्ञानेश्वर महाराज, तर त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलोय. ज्ञानोबा रायांच्या समाधीचं दर्शन झाल्यानंतर इथं यांनी फुगड्या घातल्या आणि हा एक आनंद सोहळा आहे. दर्शन घेणं म्हणजे खूप भारी दर्शन झालं. अगदी अर्ध्या तासात दर्शन झालं आणि भारी वाटलं. जबरदस्त एक्सपिरियन्स होता. एक श्रद्धेचा भाग आहे तो. हा मंदिराच्या आवारात असलेला सुवर्ण पिंपळ वृक्ष आहे. इथं ज्ञानोबा रायांच्या आईंनी प्रदक्षिणा घातल्या होत्या. तर इथंही आपण आता दर्शन घेऊया. म्हणजे बघा किती योग जोडून येतो. इथं ज्ञानोबारायांनी समाधी घेतली आहे आणि तिथंच हा सुवर्ण पिंपळ वृक्ष आहे जिथं ज्ञानोबारायांच्या आईंनी प्रदक्षिणा घातल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा.